हॅलो, हाय. आता मी आलो आहे इकडे इंडिया गेटला आलो आहे दिल्लीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता इकडे बाजूला परिसर जो आहे तो अशा प्रकारे सगळं <clears throat> इकडे सगळं गार्डन केलेलं आहे बाजूला, इथे गार्डनिंग केलं आहे छानपैकी. आणि ह्या झाडाच्या मागे इथे हा india gate आहे. ओके, तुम्हाला दाखवतो मी इथून. आपले पंतप्रधान मोदी साहेब इकडे मस्तपैकी सेल्फी पॉईंट इथे क्रिएट करून ठेवला आहे, लोकांनी बनवून ठेवलं आहे. बघा, हा आहे इंडिया गेटचा परिसर. बघू शकता इथे किती क्राऊड आहे. इथे शाळेची मुलं पण आली इथे, इंटरनॅशनल शाळेची मुलं.
आगे ले लियो चालू.
बेटा कौन सा स्कूल से हो?
ज्ञान भारती पब्लिक
ज्ञान भारती पब्लिक स्कूल.
कहाँ पे? दिल्ली में?
नहीं, बल्लभगढ़ में, फरीदाबाद.
फरीदाबाद से आए हो. हा india gate थोडा वेगळ्या अँगलने पर्स्पेक्टिव्ह. वरती मस्त इंडिया म्हणून कोरले. हे बघा, आता आम्ही आलो आहे india gate जे आहे हा पाठीमागे, ह्याच्या बरोबर ऑपोजिटला एक पुतळा आहे, तो सुभाषचंद्र बोस यांचा आहे. तुम्हाला दाखवतो. हा बरोबर इथे मागे आहे, सुंदर पुतळा आहे. आणि इथे समोर त्याच्या बरोबर गार्डन केलेलं आहे इथे बाजूला पूर्ण, साईडलाही गार्डनिंग असं केलेलं आहे छानपैकी. खूप मस्त वाटतं. क्राऊड खूप आहे इकडे, गर्दी खूप आहे. आपल्या भारतामध्ये येऊन आपल्या भारताची संस्कृती जपणार आहे ते आपण जपली पाहिजे, पण फॉरेन लोकांना पण किती इंटरेस्ट आहे तुम्हाला दाखवतोय बघा.
तर मग मुद्दाराणी india gate बघून झालं, आता पुढे काय करायचा विचार चालू आहे, कुठे जायचं आपण आता?
बघूया, जर आपल्याकडे वेळ असेल तर आपण रेड फोर्ट बघायला.
रेड फोर्ट बघायला जाऊया. ठीक आहे, चालेल. अजून आमच्याकडे बराचसा वेळ आहे. आता वाजले किती मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे 3:24 झालेत आणि माझी इथून दिल्ली टू मनालीला जाणारी जी बस आहे ती 7 वाजता बोर्डिंग आहे. 7 वाजता बोर्डिंग करायची तिथे आणि 8 वाजता सुटणार आहे ती बस, असं आहे. तर तोपर्यंत बघतो आता इथून किती वेळ लागतो मला इथून निघायला आणि मग तिकडे पोचेन मी. आता इथून माझ्या बस स्टॉपच्या जवळ पोचायला तिकडे अर्धा तासाचा डिस्टन्स आहे. Let's see, आणि बघूया पुढचं डिस्टन्स कसं होतं आहे, जर्नी कशी कवर होते, तुम्हाला दाखवतो मी. ठीक आहे. आम्ही india gate सोडून आता पुढे निघालो आहे. मजनू का तिला आमचा जो बस स्टॉप आहे त्या बस स्टॉपलाच चाललो आहे, कारण मध्ये ट्रॅफिक पण बराचसा आहे, त्यामुळे ते ड्रायव्हर काका बोललं की वेळ लागेल. अर्धा तासाचा डिस्टन्स आहे, पण त्याला 1 तास पण जाऊ शकतो किंवा त्यापेक्षा जास्त पण जाऊ शकतो. त्यामुळे आम्ही निघालो इथून. बघूया पुढे जाऊन तिकडे मजनू का तिलाच्या इथे काय बघता आलं बघू. आणि ते इंडिया गेटजवळ बघितलं, हॉरिबल आहे, म्हणजे मुंबईच्या दरम्यान इकडे खाण्यापिण्याची तर व्यवस्थित सुविधा नाही आहे अजिबात. तुम्हाला पाणीपुरी आणि भेळ किंवा असंच काहीतरी खायला मिळेल, पण क्वालिटी मला अजिबात आवडली नाही क्वालिटी इकडची. सँडविच मी घेतलं, सँडविचचा ब्रेड पूर्ण कच्चा होता. आणि इकडे खाण्यापिण्याचं असेल तर थोडं घरूनच काय ते कॅरी करायला तर बेटर राहील. आणि ते तशी व्यवस्थित सुविधा नाही आहे, कारण त्या जे एक बाहेरचं काय खाल्लं आणि पोट खराब झालं तर <laughs> भरपूर भारी पडेल. त्यापेक्षा घरून कॅरी करा. काय म्हणते?
या.
नगर निगम
शहीदी पार्क.
शहीदी पार्क हा दिल्लीचा रस्ता आहे आणि आपले हे रिक्षावाले काका आम्हाला घेऊन चालले. इकडे एकूण अनुभव म्हणजे रस्ते चांगले आहेत तिथे, खूप चांगले आहेत, म्हणजे मुंबईच्या दरम्यान तर खूपच चांगले आहेत आणि वाईड आहेत, ब्रॉड आहेत, त्यामुळे ट्रॅफिक एवढं नाही आहे. रस्त्याला दिसत नाही का काय माहिती, आम्ही चाललो तर, पण let's see, पुढचं काय माहिती नाही रस्त्याचं. हे बघा, ही लाल किल्ल्याची पाठची साईड आहे, ही लाल किल्ल्याच्या मागची बाजू.
म्हणजे जास्त थांबत नाही कारण वेळ कमी आहे, त्यामुळे नाही तर सगळं हे 2-3 लोकेशन कव्हर करायचा प्रयत्न होता आमचा, पण नाही झालं. ठीक आहे, नेक्स्ट टाइम बघू. लाल किल्ला. तर मित्रांनो, आम्हाला इथून दिल्लीवरून बस मिळाली, वोल्वो, मनालीला जाणारी. आम्ही बसमध्ये बसलो आता. थोडी लेट झाली, 7 वाजताची होती, 7:30 वाजता आली. ठीक आहे, बस आहे, चांगली आहे खूप. आणि बसमध्ये सगळ्या सुविधा पण आहेत. हे लेग साईड लेग ठेवायला आहे बघा, हे असं दिलेलं आहे, दाखवतो. हे वर येतं, हे पाय घेतलं आणि वरती इथे वरती इथे ब्लँकेट्स वगैरे पण आहेत. चांगली सोय आहे, व्यवस्थित आहे, म्हणजे साफ क्लीन आहे सगळं व्यवस्थित. त्यामुळे जर्नी चांगली होईल. चला, थकलोय खूप दिवसभर फिरून फिरून, थोडा मी झोप खातोय आता आणि आता झोपू नंतर. चलो, गुड नाईट, उद्या सकाळी भेटूया आपण.